जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
असणारे व्यक्तिमत्व. मी जावई असलो किंवा आमच्या पूर्णेकरातला कोणताही व्यक्ती जर बोर्डात काही काम आहे म्हटलं की सहज म्हणायचे, आपले गायकवाड साहेब आहेत ना, आपलं काम होऊन जाईल. आणि त्या व्यक्तीचं आल्याबरोबर काम होणार ही याची खात्री असायची. आपण जर पाहिलं असेल, या सभागृहामधलं अर्ध सभागृह रमेश गायकवाड साहेबांचे नातेवाईक आणि मित्रांचं होतं आणि त्या सर्वांनी सत्कार केलेला आहे. की त्यांच्या समाजाप्रती असणारे जे ऋणानुबंध आहेत याची ती पावती आहे. आपण जर पाहिलं असेल, 3 नगरसेवक आणि आदरणीय दयानंद कांबळे साहेब जे स्पोर्ट्सचे HOD आहेत, हे सुद्धा त्यांचा सत्कार केलेला आहे. हा जो समाजाप्रती त्यांची जी बांधिलकी आहे किंवा जो संबंध आहे हे आपण त्यावरून पाहू शकतो. बाबासाहेबांनी एका ठिकाणी म्हणलेलं आहे की life should be great rather than long. तुम्ही तुमचं आयुष्य हे किती मोठं जगता याला महत्व नाहीये, तुम्ही ते कसं जगता याला महत्व आहे. आपलं दैनंदिन कार्यालयीन काम करता करता समाजाप्रती आपण देणं लागतं हे त्यांच्याकडनं पाहिल्यानंतर मी शिकलेलो आहे आणि तेही माझ्या जीवनामध्ये मी अवलंबित करत आहे. आपण पाहिलं असेल की जसं तुकाराम महाराज म्हणतात की सुबीजा पोटी फळे रसाळ गोमटी, याप्रमाणे तेही शिकले आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबातील मुलांनाही शिकवलं. 2 मुलं बीटेक झालेले आहेत, एक मुलीचं MPSC चालू आहे. अगदी उच्च शिक्षण त्याने त्या आपल्या कुटुंबाला केलं आणि आज ते सेवापूर्ती किंवा सेवानिवृत्त होत आहे.
तुझ्यासमोर.
तब्बल 36 वर्ष एसएससी बोर्ड औरंगाबाद Nashik, Latur, Ambajogai अशा वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी करून माझे मामा आदरणीय रमेशजी गायकवाड यांनी सेवापूर्ती या ठिकाणी केलेली आहे. मी श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्थेच्या वतीनं, कांबळे परिवाराच्या वतीनं व माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं मामांना खूप खूप शुभेच्छा देतो. आमचे दुसरे मित्र गणेश भाऊ श्रीसागर, त्यांना आम्ही लाडाने मामाच म्हणतो. त्या मामांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. भावी आयुष्य यांनी आपली अतिशय जबाबदारी असलेली पत्नी आणि मुले आणि समाज यासाठी व्यतीत करावं. यांचं भावी आयुष्य सुख, समृद्धी, धनप्राप्ती आणि आरोग्यदायी जाईल असे यांना मंगलकामना देतो.
आजचा दिवस माझ्या कार्यालयाने आवर्जून इतक्या प्रेमाने आणि भरभरून सर्व सहकाऱ्यांनी प्रेम देऊन यथोचित सन्मान करून मला इथून निरोप दिला, त्याबद्दल मी सर्वांचे ऋणी आहे.
तुम्ही 31 वर्ष एसएससी बोर्डामध्ये सेवा केली, तुमच्या हातून काही काम राहून गेलं का, अशी काही इच्छा आहे का तुमच्या मनात?
सेवा करत असताना मध्ये जायचं आहे. विशेष करून मला आपल्या धम्माचं कार्य, समाज कार्य करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं धम्माचं, ते मी पूर्ण करेल आणि बाबासाहेबांच्या ज्या चळवळी विखुरलेल्या आहेत त्यांच्यासाठी मी आमरण उपोषण करून मरणार आहे. मी इथं तुम्हाला सांगतो.
हे आज रिटायर होत आहेत, त्यामुळे त्यांना लुटे परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देत आहे आम्ही राहता निवासी आणि त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
30 वर्षापासून बरोबर काम केलेलं आहे. त्यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ आहे आणि सगळ्यांशी खूपच आपलेपणानं वागतात ते. असं कधी वाटलंच नाही की आपलं दुसरं कोणी आहे. एक फॅमिलीसारखे आम्ही सगळे राहत होतो इथे आणि त्यांचा खूप मोठा वाटा आहे याच्यामध्ये. आणि आज ते सेवानिवृत्त होत आहेत, त्यांच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करतायत, त्याच्याबद्दल त्यांना आमच्या सगळ्यांकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. माझे नाव संगीता आधापुरे.
आहे आणि खूप मनमिळाऊ यांच्या या मनमिळाऊपणामुळे मी 25 किलोमीटरहून आलो भेटायला फक्त, कारण त्यांनी मला तीनदा म्हणला की तुला यावंच लागेल, तुला यावंच लागेल. मी म्हणला भाऊ, आता रिटायरमेंटचा दिवस आहे शेवटचा, आता आहे जीवन, पुढचं आयुष्य जे आहे आपलं सुखमय राहावं त्याची शुभेच्छा देण्यासाठी आपल्याला जावंच लागेल. या निमित्ताने मी आलो, त्यांना दिला. आता पुढील आयुष्य त्यांनी खूप सुखमय राहावं, निरोगी राहावं आणि प्रेमळ जसं आतापर्यंत तसंच राहावं अशी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. डॉक्टर सुधाकर त्रिपाठी.
आणि अनिकेत आणि माझे आई वडील. मी मंदिरात गेल्यावर कधी पाया पडत नाही, कारण की मंदिरात जाण्यासाठी देव पाहिजे असतो, पण देव माझ्या घरातच आहे. हे दोन्ही माझे मायबाप, यांना मी शेवटपर्यंत सुखी ठेवन आणि त्यांचं पुढचं जीवन सुख आणि समृद्धीचं जाईल ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करेन. Thank you.